सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सफाई कामगारांना घरकुलाचा लाभ द्या, अन्यथा तीव्र आंदोलनाचा वंचितचा इशारा. सफाई व झाडू कामगारांना शासनाच्या घरकुल तसेच इतर योजनांचा थेट लाभ मिळावा, तसेच अन्न सुरक्षा, शिष्यवृत्ती, विमा, आरोग्य योजना आणि बचत गटांचे लाभही या कामगारांपर्यंत पोहोचावेत. शासन दरबारी अनेक योजना असताना त्या केवळ कागदोपत्री न राहता त्याचा लाभ कामगारांना द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीनं महापालिकेला दिला आहे.
सफाई व झाडू कामगार अनेक वर्षापासून महापालिका आणि अन्य ठिकाणी कंत्राटी स्वरूपात काम करत असून त्यांना शासकीय नोकरीची शाश्वती नाही, मूलभूत हक्कांची हमी नाही. त्यामुळे त्यांच्या मुलांना शिक्षण, आरोग्य, निवारा अशा बाबतीत मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे शासनाच्या घरकुल योजनेचा थेट लाभ त्यांना मिळावा. कोरोना महामारीच्या काळात या कामगारांनी जीव धोक्यात घालून शहर स्वच्छतेचं कार्य अखंडपणे केलं, मात्र आजही त्यांना सामाजिक सुरक्षेपासून वंचित ठेवलं जात आहे. त्यामुळे या झाडू कामगारांच्या सामाजिक न्यायासाठी असणाऱ्या सर्व शासकीय योजना तातडीनं राबवण्यात याव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. मागण्यांचं निवेदन अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना देण्यात आलं. यावेळी युनियनचे शहर अध्यक्ष विजय बगाडे, उपाध्यक्ष दाजेल कामले, सल्लागार परशुराम पाटील, जिल्हा अध्यक्ष संजय गुद्दे, सचिव अजयराव कदम, सदस्य सागर सुतार इत्यादी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.